आपल्या या गावामध्ये येण्याची संधी मला मिळाली. आमचे कार्यकर्ते थोडे थोडके, त्यांना घेऊन तुमच्यासारख्या बहुसंख्य लोकांच्याबरोबर काम मला करावं लागलं, संघर्ष करावा लागला. आणि आपण हे सगळे करत असताना मला बाबांचं एक वैशिष्ट्य आहे वाटतंय, त्याचा त्याचा उल्लेख त्यांनी केला की या अनेक तीस वर्षाच्या संघर्षानंतर त्यांना पाच वेळा पराभव आलेला असताना सुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांचा जो संच जमवलेला होता, ज्याचा उल्लेख त्यांनी केला, जीवा माणसे माणसं जीवाभावाची माणसं गोळा केली, कार्यकर्ते गोळा केले, तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांनी जपलं. आणि मग सत्ता नसताना, काही वाटलं न येताना ते सगळे कार्यकर्ते त्यांच्या मागे ठाम उभं राहिले. हे बाबांचं एक फार मोठं काम आहे असं मी समजतो. बंधू अन्नपूर्णा पाणी पुरवठ्याच्या निमित्ताने त्यांनी पहिल्यांदा पाणी पुरवठा संस्था या ठिकाणी काढली. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अनेक वर्ष संचालक असल्यामुळं सहकारी पाणीपुरवठा संस्था या चालत नाही, त्या बऱ्याचशाच थकबाकीत जातात असा माझा अनुभव. म्हणजे पहिला टप्पा त्यांनी काढला आणि पहिला त्यांनी यशस्वी केला आणि दुसरा टप्पा ज्यावेळी त्यांनी काढायला घेतला त्यावेळा मी त्यांना आव्हान दिलं की हा दुसरा टप्पा त्यांनी पूर्ण केला आणि कर्ज भागवलं तर मी त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढण्याची इथं घोषणा केली होती. कारण शेवटी आम्ही विरोधकच होतो आणि आमच्या दोघांचाही मनाचा मोठेपणा बघा, ज्या ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय होईल त्यावेळा त्या मिरवणुकीमध्ये माझा हार घालून माझा ते सत्कार करायचे, अभिनंदन करायचे. आणि ज्यावेळा अन्नपूर्णा टप्पा दोन त्यांनी पूर्ण केला आणि त्यांनी पाणी पडलं त्यावेळा गोरंबे गावामध्ये जाऊन मी त्यांचा सत्कार केलेला होता.